नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ECO LANDMARK Property चॅनलमध्ये. आणि आज मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी सुंदर असा अडीच एकरचा Farmhouse प्लॉट, जो निसर्गाच्या सानिध्यात खूप सुंदर लोकेशनला आहे. प्लॉटमध्ये बऱ्यापैकी भात शेती तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये तर भात शेती तुम्हाला दिसत असेल. प्लॉट एकशे पाच गुंठे साईज आहे. क्लिअर टायटल आपली स्वतःची परचेस केलेली प्लॉट आहे. प्लॉटचं सर्च टायटलपासून सर्व केलेलं आहे. प्लॉटचं डिमार्केशन वगैरे सुद्धा झालेलं आहे. पोल मार्किंगसुद्धा झालेलं आहे. प्लॉट फार्मिंगसाठी, प्लांटेशनसाठी, Investment साठी खूप सुंदर असा प्लॉट आहे. आजूबाजूला सगळे प्लॉटिंग प्रोजेक्टच चालू आहेत. गावाचं नाव आहे कुंड, तालुका भोर, जिल्हा पुणे. साधारण पुण्यापासून ऐंशी किलोमीटरवरती व भोरपासून तीस किलोमीटरवरती ही Property आहे. ही Property पुणे टू महाड जो हायवे होते त्याच्या खूप जवळ आहे. आजूबाजूला सं सुंदर असं व्हॅलीज आहेत. रंधा घाट असं हिल स्टेशन आहे. नीरा देवगड डॅम, भाटघर डॅम असे हिल स्टेशनसुद्धा जवळ आहेत प्लॉटच्या. तर मित्रांनो, ही पूर्ण अशी शेतजमीन आहे. आणि हो, जर तुम्हाला शेतजमीन घेत असाल तर शेतकरी दाखला लागतो, पण काळजी करू नका. शेतकरी दाखला आम्ही फक्त वीस दिवसामध्ये तुम्हाला अतिशय सोप्या आणि कायदेशीर पद्धतीने करून देतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच नवीन Property पाहण्यासाठी ECO LANDMARK Property चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि अधिक माहिती मिळवा. धन्यवाद. Thank you so much.